News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
आज या ठिकाणी नगरला तसं नगर परिषदेच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका यांच्या तारखा डिक्लेअर झाल्यात. आजपासून फॉर्म भरायलाही सुरुवात झालेली आहे. मी तसं थोडासा लेट आहे, का ह्याच्या अगोदर मी येऊन जायला पाहिजे होतं, पण थोडा काही विदर्भातले, मराठवाड्यातले काही जिल्हे मला तिकडचे आहेत. मग तिकडे गेल्यानंतर तिथे साधारण पक्षाची आणि कार्यकर्त्यांची, नेत्यांची जिल्हा लेवलच्या काय काय साधारण त्याचं मध्य जिल्ह्यातून राज्यातल्या नेत्यांपर्यंत नेण्यासाठीचं काम माझ्यावर आहे. का मी संपर्कमंत्री म्हणून इलेक्शनच्या दृष्टीनं त्या ठिकाणी माझ्यावर 4 जिल्ह्यांची जबाबदारी आहे. आज मी नगरमध्ये आलो तर एकूण जिल्हाध्यक्ष महोदयांनी, सावंतसाहेबांनी आणि संग्राम भैया वगैरे सगळे, दाते सर यांनी सगळ्यांनी अतिशय पूर्वतयारी सुंदर पद्धतीनं केलेली आहे. त्या जिल्हा परिषदेचे इच्छुक उमेदवार, पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार, नगरपंचायत, नगर परिषदांचे, नगरपंचायतचे इच्छुक उमेदवार सगळ्यांच्या याद्या किंवा फॉर्म भरून घेऊन, इच्छुकांची मतं घेऊन आणि अनेक लोकांचे इच्छुक असताना नंतर त्याच्यावर काही ठराविक प्रमुख बसून आणि त्याच्यातून निवड करून आणि ह्या इलेक्शनला सामोरं जायचं आहे, अशा पद्धतीनं एकूण चर्चा होती. त्याचबरोबर तसा अनेक ठिकाणी विचारलं जातं मला, कदाचित आपणही विचाराल का तुम्ही महायुतीत लढणार का कसं, अनेक ठिकाणी स्वबळावर नारे दिले जातात. तर मी तर जेवढं माझ्या ऐकिवात आहे तेवढं असंच आहे का आजही महायुतीतच लढण्याचे सगळ्यांचे वरिष्ठांचे तसे संदेश आहेत. अजून बोलणी चालू आहेत, शेवट मिटायला थोडे दिवस कदाचित जाऊ शकतात, कारण कुठं बलाबल पक्षीय पाहिलं जातं, कुठं सामाजिक समीकरणं किंवा मागचे सत्यांतरं कशी कशी होत आली ह्याच्यावर अजूनही निर्णय बाकी आहे तसा. परंतु मी तर सरळ आजही सांगितलं, सगळ्यांना विनंती केली का बाबा वरिष्ठांचा जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत आपण महायुतीत लढणार आहोत, कारण काही झालं तरी महायुतीतच लढलं जाईल. भले स्थानिक लेवलला काही ठिकाणी आपसात जमल नाही जमणार, त्या ठिकाणी काही ठिकाणी स्वतः एखादा दोन प्रभाग लढू शकतात, काही ठिकाणी समोरासमोरसुद्धा काही ठिकाणी लढू शकतात. अशी महाराष्ट्रातली मी अनेक ठिकाणची परिस्थिती ऐकलेली आहे. त्याच्यामुळं ही तयारी आहे, पण विड्रॉपर्यंत प्लस मायनस होऊ शकतं असं मला वाटतं. प्रत्येकानं सांगताना असंच सांगितलं, ही चुकांची इच्छा किंवा संख्या वाढणं साहजिक आहे ना. खूप दिवसापासून निवडणुकाच झाल्या नाही आणि मग सगळी पेंडन्सी होती, ती एक खटी आता निघायची तर ही चूक वाढणार आहे, त्याच्यात त्या इच्छुकांचाही काही दोष नाही. परंतु आज प्रत्येक नगरपंचायतचा किंवा प्रत्येक जिल्हा परिषद गटाचा गणांचा जो आढावा घेतला त्याच्यात असंच आलं आहे का आमची पूर्ण तयारी झालेली आहे स्वबळाची जरी असेल तरी पक्ष आदेश देईल त्या पद्धतीनं आम्ही वाटाघाटी करायला तयार आहोत. असं कोणीच सांगितलं नाही का वरून काही आदेश येऊ आम्ही स्वबळावर लढणार असं कोणाचंही म्हणणं नाही. आदेशापर्यंतची वाट पाहणारच आहेत, पण पूर्वतयारी का जसं रिझर्वेशन सीटा असतील तर त्यांचे जातीचे दाखले असतील किंवा व्हॅलिडिटी असतील किंवा ते निदान सबमिट तरी केलेले असतील, ह्या पूर्वतयारी तर सगळ्याच करावं लागणार आहेत. म्हणजे जागा जेवढ्या असतील तेवढे फॉर्म भरून सुद्धा ठेवले जातील असंही वाटतं. विड्रॉपर्यंत काही प्लस मायनस होऊ शकतं. मला कुठं जाणवलं नाही, कारण आज मी सरकारमध्ये जेव्हा काम करतो त्यावेळेला संख्या आपण कमी म्हणतो, पण पर्सेंटेजमध्ये धरलं तर राष्ट्रवादीची संख्या तुल्यबळ आहे ना, त्याच्यामुळं आणि त्यांचं तिघांमधलं कॉर्डिनेशन जे आहे आत्तापर्यंत मी पाहिलेलं कामकाजाच्या माध्यमातून अगदी एक विचारानं आहे, त्याच्यामुळं ते समज घालतील. त्यांनी तिघांनी तिन्ही पक्षांनी मिळून दोन दोन लोक कमिटी केलेली आहे 6 लोकांची. 6 लोक रोजच्या रोज एकमेकाची चर्चा करत असतात. जिल्हा स्तरावरून ज्या पद्धतीने काही सूचना जात असतील त्याची पुन्हा पुन्हा बैठका ह्या होत असतात, निर्णयापर्यंत येऊन जातील, पण महायुतीत अतिशय चांगल्या पद्धतीने लढतील.
नाही, परंतु कार्यकर्ते
तसं कमी जास्त प्रमाणात आता पारदादांचं नाव मागच्या काही घटना विसरलो असेल मी, त्यांना विरोधकांकडून दादांवर काहीतरी येईल अशा पद्धतीनं काढलंच जातं ना, त्याच्यामुळं ते काही त्याच्यात फारसं मनाला लावून घेण्यासारखं काही नाही.
म्हणजे
कार्यकर्त्यांची खंत किंवा तिथं जिल्हा जिल्हा किंवा ज्या विभागा विभागावाईज काही बैठका होत असतील तर त्यांनी काय सांगितलं का त्यांना जे जाणवलं असेल ते का बाबा साहेब हे बरोबर नाही, काय का मुस्लिम वोट BJPला मिळत नाही असं सगळ्यांचं मत आहे. आता सगळ्यांचं मत आहे, काही ठिकाणी BJPलाही मिळतंच ना वोट. आता ह्याला काही ठिकाणी उमेदवारसुद्धा BJPचे मुस्लिम उमेदवार राहणारच आहे, याचा अर्थ वोट मिळत नाही पण असं नाही. पण मग तिथं त्यांना थोडंसं ते डिवचलं गेल्यासारखं असेल, ते स्थानिक लेवलचं होतं का मुस्लिम कम्युनिटी तिथं तुम्हाला सगळं मागा असं त्यांना सांगितलं असेल. मग त्यांना ते वाईट वाटलं का बरं मुस्लिम आम्हाला मानतात हे खरं आहे, पण मग हिंदू आम्हाला मानत नाही का, मग तुम्ही मुस्लिम वोटच का म्हणता, तर हे बरोबर नाही आहे.
तुम्ही एकीकडे असं म्हणता.
त्या बाबतीत वरिष्ठांकडून आमच्या समक्षही त्यांना तशा सूचना देण्यात आल्या. तटकरे साहेब असतील किंवा भुजबळ साहेब असतील किंवा दादा असतील, यांनी सगळ्यांनी तशा सूचना दिल्या आणि तेव्हापासून मला वाटतं थोडंसं बऱ्यापैकी लेवलला आलं आहे.
या सगळ्याचा स्थानिक निवडणुकीत परिणाम दिसेल.
मला तर वाटतंय असे बोलून एखाद्याला काय बोलायचा मतितार्थ असतो, बोलून जातो, पण त्याचा परिणाम हा थेट पक्षावर होईल याचा विचार करणारी सुद्धा माणसं आहेत, म्हणून थोडंसं समजदारपणा घेतला जातो आणि घ्यावा अशी माझी विनंती.
तानाजी सावंतांनी एक आत्ता स्टेटमेंट केलंय की राष्ट्रवादी काँग्रेस ही सत्तेशिवाय राहू शकत नाही, तर असं त्यांचं एक स्टेटमेंट आहे अजित पवारांच्या या पक्षाच्या संदर्भात. तुमचं मत काय?
तसंही काही नाही ना, मध्यंतरी काही दिवस सत्तेच्या बाहेर होतेच ना, विरोधी पक्षनेते झाले होते दादा, तेव्हा मी उपाध्यक्ष होतो, होते सत्तेबाहेर, चांगलं विरोधी पक्षनेतेपद सुद्धा चांगलं चालवलं ना माझ्याच अध्यक्ष उपाध्यक्ष कार्यकाळात.
त्या जिल्ह्यात तुम्ही आढावा घेतला तर कुठं काय म्हणजे जे आहे तर तिथं तुमचे कुठं कुठं
आढावा नाही घेतला मी एकूण इच्छुक उमेदवार कोण कसे आणि त्याच्यातून जे काहींना भाषण करायला दिलं होतं आम्ही उमेदवारांना सुद्धा, त्यांनी निवडून येण्याचं जे गणितं सांगितले त्याच्यातून आता तो आढावा साधारण असा मिळतो का काही ठिकाणी स्वतःहून लोक म्हणतात का आमचं जमलेलं आहे, आम्ही महायुतीतच लढणार आहोत, असं काही ठिकाणी जमले सुद्धा, काही ठिकाणी बोलणी चालू आहे, काही ठिकाणी स्वबळाचं म्हणतात पण पक्ष आदेश देईल तर आम्ही पुन्हा बोलायचा प्रयत्न करू, असं सगळ्या ठिकाणी आहे. वन साईड कुठंच नाही आहे. तसं
पण तशी म्हणजे तुमची स्वबळाची पण तयारी आहे?
तयारी तर ठेवावंच लागेल. उद्या समजा एखाद्या प्रभागात नाही जमलं, त्यांनी फॉर्म भरलेला असला पाहिजे, मग फॉर्म भरलाय पूर्णचं पूर्ण समजा 23 प्रभाग असतील, 23मध्ये भरलेत फॉर्म, म्हणजे स्वबळ झालं का? नाही, त्याच्यात जमलं तर
म्हणजे तुम्ही तशाच
नाही नाही, तसे नाही,
पाठीमागं सुद्धा येऊ शकतं.
तसं नाही, तसं नाही.
ओव्हरऑल म्हणजे ओव्हरऑल जिल्ह्यामध्ये
ओव्हरऑल अजून तरी नाही आहे.
नाही, पण सगळ्या जागेंवर फॉर्म भरायला सांगितलेत का तुम्ही म्हणजे?
नाही नाही, पण एक
सगळ्या जागेवर भरणारच आणि ते आम्हीच भरणार असं नाही, सगळे पक्ष भरणार. आपलं जर आधी प्रभाग वाईज वाटपच किंवा तुमचं नेतृत्वाचं जमलंय नाही जमलं हेच नसेल तर विड्रॉच्या पर्यंत फॉर्म भरावं लागतील ना.
नाही मान्य ना, ते मान्य, पण तुमची पण तयारी स्वबळाची आहेच म्हणजे तशी
फॉर्म भरून ठेवणार, पुढं आदेश आल्यानंतर फॉर्म मागं घेऊन घेऊ,
सर्व जागांवर.
पण तयारी आहे सगळी.
तयारी तर करून ठेवावं लागेल ना, पण स्वबळाची म्हणून नाही, फॉर्म भरण्याची
पण मग आता हे हा जो निर्णय तुम्ही म्हणता वरिष्ठांकडून येईल वगैरे, याला उशीर होतोय असं नाही का? म्हणजे फॉर्म भरायची येत आहे.
आजपासून सुरू झालेली आहे आणि विड्रॉ होईपर्यंत केव्हाही होऊ शकतं ना.
हा ना.
आता पहिल्यासारखं तर राहिलं नाही, फॅक्स येणं किंवा कोणीतरी पत्रव्यवहार करेल, 0 मिनिटात तुमच्या मार्फत जातं ना ते.
तर हे आता किती खात्री याच्याबद्दल अर्ज भरल्यानंतर पण मागं घेईल?
हा.
घेतात ना, घेतातच. अनेक वेळची आपण पाहिलंय ना, एखाद्या दुसऱ्या ठिकाणी नाही होत, थोडंफार होतंय ताणाताणी, पण AB form जोडल्याशिवाय तो फॉर्म ग्राह्य धरला जात नाही. तर आज उद्या परवापासून AB form देऊन आज फॉर्म भरले असतील याचा अर्थ सगळ्यांचे फॉर्म स्वीकारले गेले असतील, पण तो उमेदवार म्हणून डिक्लेअर होऊ शकत नाही, त्याचा AB form त्याला जोडायचा आहे.
बरं, आता एवढंच राज्यामध्ये सत्ता आहे, सर्व काय आहे, आता काय चित्र वाटतं आता या निवडणुकीच्या बाबतीत की या नगर परिषदा जे काही लागल्या किंवा याच्यामध्ये तुम्हाला आता काय वाटतं?
चांगलं यश येईल ना नगर परिषदांमध्ये चांगलं यश येईल, कारण नगर परिषदेला सुद्धा ह्या महायुतीच्या कार्यकाळात चांगल्या पद्धतीचं नियोजन, प्लॅनिंग, काही प्रस्ताव मान्यतेपर्यंतचे आहेत आणि ते अनेक कार्यकर्त्यांना, नेत्यांना ते माहीत आहे, अंतिम टप्प्यात आहेत.
अनेक मित्र तुमच्या मित्र पक्षांची एक ओरड आहे की आम्हाला निधी मिळत नाही किंवा निधी दिला गेला नाही, असे अनेक आमदार असतील किंवा हे असतील त्यांची जाहीरपणे अशी वक्तव्यच आहे.
असं तर नाही आहे, कारण निधी वाटपाचं सुद्धा यांचं सूत्र ठरलेलं आहे. तिघांमध्ये जे आता 6 लोक म्हणतो मी, ही 6 लोक निधी वाटपाला सुद्धा तीच आहेत. त्याच्यामुळं ती तिथं बसूनच एकमेकाचा अगदी अक्षरशः थोडंसं तुतुमयमय सुद्धा करून पण सेम वाटा करतात. 70% असा जो काही ठरलेला रेशिओ आहे त्यांचा, 70, आता DPCचं वाटप पाहिलं असेल, 70% आमदारांना, 30% पालकमंत्र्यांना. कुठंच 71 नसेल आणि कुठंच 29 नसेल, सगळ्यांना सारखं.
आता तुम्ही मगाशी एक भाषणात सांगितले की आपण सगळे एकत्र राहिलो तरच लाडक्या बहिणींचं चालू राहील किंवा नाही तर नंतर गडबड होईल गोष्टी काय?
सरकार आता ह्या सरकारनं घेतलेला निर्णय आहे. सरकार टिकून राहिलं पाहिजे, सरकार पुन्हा सत्तेवर आलं पाहिजे. नसं तर एखाद्या सरकारला आलं तर एखादं नवीन सरकार आलं, वाटलं यांचं हे बंद करायचं, बंदही करू शकतं.
आहे का अशी शक्यता आहे येण्याचं?
शक्यता तरी आज नाही आहे तशी.
नाही.
म्हणजे सरकार नाही, अजिबात लय पक्का आहे तिघांचं गठबंधन एकदम पक्का आहे.
म्हणजे आता लाडक्या बहिणींना जे KYC वगैरे करायला सांगितलं, काही लोकांची महिलांची नावं पण त्यातून कट होत आहेत, मग ती पण नाराजी वाढते, मग त्याच्यावर पण हे
ते प्रमाण फार कमी आहे ना, ते प्रमाणही कमी आहे. आणि काही लाडक्या बहिणी इतक्या भावाला समजून घेणारे आहेत का आमची परिस्थिती खूप चांगली आहे, घाईगर्दीत घेतलेला निर्णय आम्हाला 10,000 पहिले 7,500 मला वाटतं 3 महिन्याचे मिळाले होते, काही नाही नंतर परत करायची सुद्धा तयारी ठेवली होती.
विधानसभेच्या विजयानंतर तर तुम्ही जाहीरपणे कबुली दिलीच आहे की लाडक्या बहिणींमुळे आम्ही आलेलो आहोत म्हणून.
आहेच ना, आजही तसं सांगितलं जातं.
आता परत स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी अशी काही योजना आवश्यक वाटते का?
नाही, आता नाही काही योजना. आता तूर्त तरी शेतकऱ्याला धीर देणं, शेतकऱ्याला या संकटातून वाचवणं, एवढं जरी झालं तरी शेतकरी सगळा खुश आहे.
नाही, खुश नाही ना शेतकरी, कर्जमाफीचा काही निर्णय झालाच नाही.
कर्जमाफीचा आता मागच्याच कॅबिनेटला दादांनी निर्णय घेतला का परिस्थिती थोडीफार सुधारली. आता आता अधिवेशन वगैरे होते, हे सगळ्यांचं देणं देऊन टाकायचं आणि 30 काय कुठली 30 तारीख डिक्लेअर केलेली आहे, 30 जून, 30 जूनच्या आत पीक कर्ज माफ करायचं.
जून जून जून.
तोपर्यंत इलेक्शन होऊन जातं.
इलेक्शन जरी झालं तरी सरकारमध्ये आहेत ते, त्यांना करावं लागणार आहे. आणि सरकारमध्येच त्यांचं बहुमतच इकडं खाली आणून देणार आहेत जनता, त्याच्यामुळं ते देणार म्हणजे देणार,
बहुमत नाही भेटत नाही ना.
देणारच. बहुमत नाही म्हणजे बहुमत मिळणारच. पण तसंही काही जर बरं वाईट गृहीत धरलं तर ते सरकारमध्ये आहेतच ना, त्यांना सरकार चालवायचं आहे, सगळ्या आमदारांना सांभाळायचं आहे. बस, धन्यवाद.
Thank you.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.